जालना शहरात ढगफुटी सदृश पावसानं अक्षरशः दाणादाण उडाली. कुंडलिका सीना नदीला आलेल्या पुरामध्ये गाड्या वाहून गेल्या. एक ट्रॅक्टरसह ट्रॉलीही पाण्यात ओढली गेली. घर, दुकाने पाण्याखाली, व्यापाऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान झाले. पण यामागचं खरं कारण फक्त पाऊस नाही, नाल्याचं अपुरं काम, भ्रष्टाचार, नदीवरील अतिक्रमण आणि प्रशासनाची बेपर्वाई आहे. यामुळेच पाण्याला वाट न मिळून ही आपत्ती घडली. या परिस्थितीत आमदार अर्जुन खोतकर स्वतः रात्री फिरून लोकांची विचारपूस करतायत आणि नुकसानग्रस्तांना योग्य ती मदत मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जगदीश गौंड यांनी, बघूयात.
पावसाची नोंद या शहरामध्ये झालेली आहे. मला असं वाटतं की पन्नास वर्षातला सर्वात मोठा पाऊस हा जालना शहरामध्ये या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळं थोडासा बऱ्याच सखल भागामध्ये पाणी घुसलेलं आहे. अ, काही रात्री साडेआठ साडेआठ चारला मला फोन आले की हनुमानघाट परिसरामध्ये काही लोक अडकलेले आहेत. मी महापालिकेचे सर्व अधिकारी पाठवून सोळा लोकांना तिथं घरातून बाहेर काढू शकलो. जे लोक पुरात वाहून जाणार होते त्यांना बाहेर काढलं. खरं तर काही जनावरं वाहून गेले ते आम्ही वाचू शकलो नाही. परंतु आम्ही अ, निश्चितपणे प्रायोरिटी ही मनुष्य जीवनासाठी दिलेली आणि नुकसान प्रचंड मोठं आहे. घराघरात पाणी शिरलेलं आहे, यंत्रणा कामाला लागलेली आहे. मी माननीय शिंदे साहेबांशी रात्री बोललो अ, सकाळी सकाळी आणि त्यांनी तातडीनं एन डी आर एफची टीम या ठिकाणी पाठवलेली. आता एन डी आर एफची टीम आपल्याकडे आलेली. पुढं काही धोका जर असेल तर आम्हाला कळवावं, निश्चितपणे आम्ही ही टीम पाठवून देऊ.